येशू ख्रिस्त तुमची वाट पाहतो. तुम्हाला वाटतं की आता आता परत जर मी देवाकडे आलो तर देव माझा स्वीकार नाही करणार, येशू ख्रिस्त माझा स्वीकार नाही करणार, कारण मी खूप पाप केलेले आहेत, जाणून बुजून पाप केलेले आहेत, मला या सर्व गोष्टी माहिती होत्या तरी मी प पाप केलेले आहेत. आता येशू ख्रिस्त मला त्यांच्या उपस्थित घेणार नाही आहे. पण प्रियानो, असं नाही होणार. तो तुमचं चुंबन करेल. याचा अर्थ होतो की ते येशू ख्रिस्ताने तुमचे सर्व पाप क्षमा केलेले आहेत, तो तुम ते तुमचा स्वीकार करेल आणि ते तो तुम्हाला धार्मिकतेचा जे आहेत धार्मिकतेचे कपडे तुम्हाला घालेल, पवित्रतेचे कपडे तुम्हाला घालेल. हालेलुया. तर प्रियानो, जर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये आहात, या जगाच्या पापामध्ये पडलेला आहेत, तिथे तुम्ही राहू नका. कारण जर तुम्ही तिथे राहा राहाल तर आयुष्यभर तुम्हाला जे आहे डुकरांच्या डुकरांच्या उपस्थितीत राहावं लागेल आणि तिथं काय नाही आहे. तिथं सर्व गोष्टीची कमतरता आहे, तिथं तिथं दुःख आहेत, तिथं डिप्रेशन आहेत, तिथं शाप आहेत, तिथं काही नाही आहे. म्हणून आज शुद्धीवर या आणि देवाकडे पळा, देवाकडे या. तो तुमची वाट पाहतोय, तो तुमची चुंबन घेऊ इच्छितो, तो तुम्हाला एक चांगलं जीवन देऊ इच्छितो. त्याची इच्छा नाही आहे की तुमचं जीवन बर्बाद होणं. त्याची इच्छा आहे की तुमचं जीवन जे आहे ते जीवन एक संपन्न जीवन व्हावं. म्हणून त्याच्याकडे या. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो.